आपली भारतीय संस्कृती खरोखरच विविधतेने नटलेली आहे. प्रत्येक दिवस, प्रत्येक महिना एका वेगळ्या अर्थाने साजरा होतो. हे केवळ कालगणना नसून आपल्या जीवनाला एक सखोल आध्यात्मिक आणि भावनिक जोड देणारे महिने आहेत. आषाढाच्या पहिल्या सरी जेव्हा धर्तीवर बरसतात आणि निसर्ग जसा नव्याने बहरतो, तसाच आपला आत्माही एका अद्भुत प्रवासासाठी सज्ज होतो. हा प्रवास म्हणजे चातुर्मास. चातुर्मास म्हणजे आषाढ शुद्ध एकादशीपासून कार्तिक शुद्ध एकादशी पर्यंतचा 4 महिन्यांचा काळ. हा काळ भारतीय संस्कृती आणि धर्मानुसार अत्यंत पवित्र मानला जातो. या काळात सृष्टी एक वेगळंच रूप धारण करते. पावसाच्या आगमनाने वातावरणात गारवा येतो, झाडे वेली हिरवीगार होतात आणि निसर्गात एक प्रकारची शांतता पसरते. ही शांतता केवळ बाहेरील नसून ती आपल्या अंतर्मनातही डोकावते. या काळात अनेक धार्मिक विधी, व्रतवैकल्य आणि उपासना केल्या जातात. श्रावण, भाद्रपद, आश्विन आणि कार्तिक हे 4 महिने स्वयंशिस्त, संयम आणि आध्यात्मिक साधनेसाठी विशेष मानले जातात. चातुर्मास हा केवळ काही धार्मिक विधींचा संग्रह नाही, तर तो आपल्या जीवनातील एक आध्यात्मिक प्रवास आहे. देवशयनी एकादशीला भगवान विष्णू योग निद्रेला जातात अशी समजूत आहे. या काळात अनेक सण आणि उत्सव साजरे होतात, जे आपल्या संस्कृतीची समृद्धता दर्शवतात. हे सण केवळ आनंद आणि उत्साहाचं प्रतीक नसून ते आपल्याला एकत्र आणतात. कुटुंब आणि समाजाचं महत्त्व हे सण अधोरेखित करतात. पण या चातुर्मासाच्या वेळेत पृथ्वीचं रक्षण कोण करतं? या संपूर्ण पृथ्वीची काळजी कोण घेतं आणि पृथ्वीची कार्य कोण पार पाडतं? चला बघूयात. नमस्कार, मी मानसी आणि तुम्ही पाहताय Noise & News. आषाढ शुद्ध पौर्णिमा म्हणजेच गुरुपौर्णिमा. या दिवशी आपण आपल्या गुरुजनांप्रती कृतज्ञता व्यक्त करतो. आपल्या संस्कृतीत गुरूंचं स्थान अत्यंत महत्वाचं आहे. विष्णूंच्या निद्रा काळात जेव्हा शुभ कार्य थांबतात तेव्हा गुरूंची भूमिका अधिकच महत्त्वपूर्ण ठरते. आध्यात्मिक गुरु, तत्वज्ञ आणि शिक्षक हेच या काळात समाजाला धर्म, नैतिकता आणि वेदांताचं ज्ञान देतात. त्यांची भूमिका केवळ ज्ञान देण्याची नसते, तर ती ऋषींना आणि सामान्य लोकांना योग्य दिशा देण्याची, त्यांचं अध्ययन, संस्कार जपण्याची असते. चातुर्मासाचा हा काळ आपल्याला आपल्या गुरूंप्रती आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्याची, त्यांच्या शिकवणींचा अभ्यास करण्याची आणि स्वतःमध्ये सकारात्मक बदल घडवण्याची प्रेरणा देतो. गुरुपौर्णिमेनंतर येतो तो पवित्र श्रावण महिना. आषाढाच्या सरींनी धुतलेली सृष्टी हिरवीगार होते आणि या हिरवाईतच आपल्याला भूतदेव शकलेश म्हणजेच भगवान शिव यांचा वास जाणवतो.
श्रावणात शिवशंकराच्या कृपेने आपलं जीवन धन्य होतं आणि प्रत्येक कणाकणात आपल्याला त्यांची उपस्थिती जाणवते. हा महिना म्हणजे शिवशंभोच्या भक्तीत पूर्णपणे लीन होण्याची एक अलौकिक संधी. निसर्गाच्या हिरवाईत, पावसाच्या थेंबांमध्ये आणि मंदिरातील घंटेच्या नादात शिवाची ऊर्जा अनुभवता येते. अविवाहित मुली चांगला वर मिळावा म्हणून श्रावणी सोमवाराचं व्रत करतात, तर विवाहित स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि कुटुंबाच्या सुखासाठी हे व्रत करतात. श्रावण आपल्याला संयम, त्याग आणि भक्ती शिकवतो. हा काळ आपल्याला बाह्य जगापासून काही प्रमाणात अलिप्त होऊन आपल्या आंतरिक शांततेचा आणि आध्यात्मिक सामर्थ्याचा शोध घेण्यात प्रोत्साहित करतो. भाद्रपद महिन्यात आपण मोठ्या उत्साहात जन्माष्टमी साजरी करतो. मध्यरात्री भगवान श्रीकृष्णाचा जन्म होतो आणि त्यानंतर मंदिर, घर आणि गल्ल्यांमध्ये एक वेगळाच जल्लोष सुरू होतो. दहीहंडीच्या कार्यक्रमातून भक्तांचा उत्साह अगदी गगनाला भिडलेला असतो. तरुणाईची ऊर्जा आणि उत्साह पाहण्यासारखा असतो, जेव्हा ते मानवी मनोरा रचून उंच दहीहंडी फोडतात. हा केवळ एक खेळ नसून तो कृष्णाच्या बाललीलांचं, विशेषतः त्याच्या लोणी चोरण्याच्या खोड्यांचं प्रतीक आहे. कृष्णाच्या बाललीला, त्याच्या खोड्या, त्याचं प्रेम आणि त्याची बासरी हे सारं काही आपल्या मनात एक गोड आठवण बनून राहतं. कृष्णाचं जीवन हे केवळ एका देवतेचं जीवन नाही, तर ते मानवी जीवनातील प्रत्येक पैलूचं एक सुंदर वर्णन आहे. त्याच्या जीवनातून आपल्याला प्रेम, मैत्री, पराक्रम आणि कर्तव्य यांसारख्या अनेक गोष्टी शिकायला मिळतात. बुद्धीची देवता आणि विघ्नहर्ता अर्थात आपला गणपती बाप्पा, जो आपल्या जीवनातील सर्व अडथळे दूर करतो, त्याची जबाबदारी या काळात अधिक वाढते असं मानलं जातं. या 10 दिवसांच्या काळात गणपती बाप्पा आपल्या भक्तांची विघ्न दूर करण्यासाठी, त्यांना आशीर्वाद देण्यासाठी आणि त्यांच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी भूलोकी येतात अशी श्रद्धा आहे. बाप्पांच्या आगमनाने घरात सुख समृद्धी येते आणि मन अगदी प्रसन्न होतं. ही केवळ धार्मिक श्रद्धा नाही, तर या उत्सवामुळे कुटुंबातील सदस्य आणि मित्रमंडळी एकत्र येतात, आनंद वाटून घेतात आणि सकारात्मक ऊर्जा अनुभवतात. लहान मुलांपासून ते अगदी वृद्धांपर्यंत सर्वच जण या उत्सवात सहभागी होतात. गणपती बाप्पांची मूर्ती, त्यांची सजावट, मोदकांचा सुगंध आणि गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या या जयघोषाने एक वेगळं चैतन्य निर्माण होतं. गणेशोत्सव पूर्ण झाल्यानंतर आणि नवरात्र सुरू होण्यापूर्वी येणारा हा काळ आपल्या पूर्वजांना समर्पित आहे. गणेशोत्सव संपल्यानंतर साधारणपणे भाद्रपद पौर्णिमेपासून सुरू होणारा हा 15 दिवसांचा काळ पितृ पंधरवडा म्हणून ओळखला जातो. या काळात पितृदेव पृथ्वीचं कार्य बघत असतात. आपल्या पूर्वजांचे आत्मे या काळात पृथ्वीवर आपल्या वंशजांना भेटण्यासाठी येतात असं मानलं जातं. हा काळ आपल्या पूर्वजांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा आणि त्यांचे स्मरण करण्याचा असतो.
आपल्या पूर्वजांनी आपल्याला हे जीवन दिलं, आपल्यासाठी कष्ट घेतले, त्यांच्या प्रती आदर व्यक्त करण्यासाठी, त्यांच्या आत्म्यांना शांती मिळावी म्हणून या काळात श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान यांसारखे विधी केले जातात. यानंतर येते ती नवरात्र. नवरात्रीचे हे 9 दिवस दुर्गा, पार्वती आणि काली या देवींच्या पूजा अर्चने आणि उपासनेने भारलेले असतात. हे 9 दिवस आदिशक्तीच्या विविध रूपांची आराधना केली जाते. या तिन्ही शक्ती दुर्गा, सरस्वती आणि लक्ष्मी अधर्माचा नाश करण्यासाठी आणि सात्विकतेच्या वृद्धीसाठी कार्यरत राहतात. प्रत्येक दिवस एका विशिष्ट देवीला समर्पित असतो आणि तिच्या शक्तीचं, गुणांचं स्मरण केलं जातं. हे 9 दिवस केवळ धार्मिक विधींपुरतेच मर्यादित नसतात, तर ते आध्यात्मिक शुद्धीकरण, आत्मनुशासन आणि कल्याणाचे महत्त्व दर्शवतात. अनेक लोक या काळात उपवास करतात, देवीच्या मंत्रांचा जप करतात, सप्तशतीचे पाठ करतात आणि गरबा, दांडिया खेळून देवीचा उत्सव साजरा करतात. हे सर्व विधी आपल्या शरीराला आणि मनाला शुद्ध करण्याची माध्यमं देखील आहेत. आणि अखेरीस अश्विन कार्तिकात येते ती प्रबोधिनी एकादशी, ज्या दिवशी भगवान विष्णू पुन्हा जागृत होतात. अश्विन कार्तिक महिन्याच्या संधीवर येणारी प्रबोधिनी एकादशी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. याच दिवशी भगवान विष्णू आपल्या योग निद्रेतून जागे होतात, म्हणूनच याला देव उठणी एकादशी असंही म्हटलं जातं. देवशयनी एकादशीला विष्णू निद्रेला जातात आणि प्रबोधिनी एकादशीला ते जागृत होतात. या दिवसापासून चातुर्मासाचा 4 महिन्यांचा आध्यात्मिक क्रम पूर्ण होतो आणि भगवान विष्णू पुन्हा सृष्टीच्या संरक्षक भूमिकेत परत येतात. यानंतरच सर्व शुभ कार्यांना, विवाह समारंभांना आणि इतर मंगल कार्यांना सुरुवात होते. हे 4 महिने विष्णूंनी शिवशंकरावर सोपवलेला सृष्टीचा कारभार पुन्हा आपल्या हाती घेतात असं मानलं जातं. प्रबोधिनी एकादशी हा केवळ एका व्रताचा समारोप नसून तो एका परिवर्तनाचा आणि नूतनाचा उत्सव आहे. हा दिवस आपल्याला ईश्वराची श्रद्धा आणि परंपरेचं महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित करून देतो. आणि अशा प्रकारे जेव्हा देवशयनी एकादशीला भगवान विष्णू योग निद्रेला जातात, तेव्हा आपल्या पृथ्वीचं रक्षण, पृथ्वीचं कार्य इतर देवी आणि देवता करत असतात.